चालतंय.
पडेल सुरू झोपाय म्हणलं.
रामकृष्ण हरी जे हरी. तर आता संध्याकाळच्या साडे नऊ वाजले दोस्तांनो.
एकदा झालं, या काय करा
आता काय झालंय, दिवसभर चालून आज लय चाललो डोलो.
अहो आजी गाठली उभा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बाचे आले आता त्यांचं चाल मोबाईल मध्ये थोडस बघते ते.
काय झालं म्हणलं, आयो म्हणलो रप्याने का पुच्यात म्हणलो.
आता आजचा मुक्काम इथं मस्त आहे का ठिकाण, छान गावलं आपल्याला, आहे का नाही?
उचललं गावाला रात्रीच
मेत्र दाजी
हा, आणि पाहुणे बरं का मित्र
मी
कोण आहे बघा.
दोन, त्यांच्या ठिकाणी मुक्कामाला आलोय आम्ही.
बाबा माझ्याकडे दुसऱ्या दिवशी अर्धा किलो असलं
आणि असं दावा म्हणलं आता कुठं मुक्काम आहे आमचा बघा. असं पटांगण आहे मस्त पैकी, बेस्ट एकदम टकाटक मध्ये. आणि
हॅलो.
आणि ड्रायव्हर होता आला.
चाललंय आता.
हाय की.
अरे देवा, कुठं आणि कोण आलंय तुम्हाला धावतो.
हॅलो. या पूर, या पूर,
हात्यावर मारून हलवा काय करायचं.
अरे बापरे, वारीत सोडून जाणारे मोरे सरकार आलेत बघा परत फिरून.
या पूर.
हा आलो आलो आलो.
काय केलं घरी जाऊन?
पाऊस नाही मला झिमझिम आले.
काय नाही काम केलं, ट्रॅक्टर चालवला,
कशाचं काम केलं?
हा,
ऊस बांधला. हे पावसात काय चिखल का लावला का मोरे?
ब्रrr. चिक्कल का आलेला का चिक्कल?
नाही नाही, आपलं ऊस बांधणीच व्यवसाय आहे, त्यामुळे ती करावं
मग काय
तुम्ही
लागतो.
जावं खावायचं थांबायचं जावं खरं जावं आहे.
तुम्ही सांगा, वारीत आल्या घरी जात्यात का?
नाही कसं आहे संतांनी मला
रामकृष्ण हरी. आदेश शिंदे, रामकृष्ण हरी जे हरी.
हे असं तुम्हाला नाव काय वाटलं दुसरं
तुम्हाला संध्याकाळच्या शुभेच्छा मामातर्फे. हा, काय म्हणायचं मोरे?
मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, परपंच बघत बघत परमार्थ करायचा.
तुम्हाला माहिती आहे शेअर करा. फक्त शंभर व्ह्यू झाले ना शेअर नाही करायचं.
अरे देवा, परपंच बघत बघत परमार्थ म्हणले तर तुम्ही कधीच करू शकत नाही.
अहो ह्याचा व्ह्यूज किती आहे तुम्हाला सांगा. काय होतंय मग आता खायचं काय, काम नाही करायचं तर मग खायचं काय?
अरे देवा, पण दोन दिवसांनी लगेच खायला हे होतंय का?
आव
विसर्जन पडतंय का गणपती सारखं?
असलं नाही चलत.
नाही कसं आहे, आपली काय आपण काय मोठी माणसं आहे का मामा?
तुम्ही बसून बोललेलं चालणार, पण थोडं राहू बोलत बोलत चालणार.
काय मोरे राव, आम्ही लय मोठं आहे का? आम्ही मोठा असतो तर रातून दिवस व्हिडिओ काढून असं दावलं
हे असं काय म्हणायचं.
तुम्हीच आहे की स्वतः.
असतं का आम्ही? दावलं असतं का सांगा बरं?
बरोबर आहे, जे कसं होतं हाताची बोट काय समजी सारखी नसते,
आमच माझं एक मोठं एक बारक आहे, माझी पाच
उभा काढला ना,
समजायच तसं आहे हो.
सगळ्यांचं तसंच आहे या.
उभा काढला, क्वालिटी नाही, लोकांना माहिती नाही, स्वतःचे नाही.
थांबा थांबा, कोण आलं? सचिन चव्हाण, रामकृष्ण हरी जय हरी.
क- कंच्याला लाईव्ह चालू होय,
पत्र्याच्या शेड मध्ये आजचा मुक्काम आहे आमचा.
हे लय व्यवस्थित
कशाच कोणचा लाईव्ह आहे, फेसबुक आहे, युट्यूब?
आ ओ ला युट्यूब वर या.
हे लय झाले की आहे असं चालू ठेवायचं.
चला, कोण आहे? आदेश शिंदे, रवी भाऊ कुठे आहेत? ठीक आहे, रवी भाऊचं चाललंय काम.
ही झाली लय झाली, ही लय झाली व्यवस्थित.
हम्म ते काय आता जरा थोडे बिझी इथं बसलेत, त्यांचं चाललंय मोबाईल वरती, ते एडिटिंग चालू आहे मोबाईलचं.
ही तुम्ही कॉपी मारून टाकलं चलत नाही. लगेच कळतंय थोडं व्हायरल करणे
हा, ते बसलेत मोबाईल वरती.
ही लगेच तिथं लगेच दाखला गेले ना तुम्ही व्हॉट्सअप करायचं काय बी टाकायचं, तुमचं नाव, तुमचं ओरिजिनल कंटिन्यू ही असं कॉपी करायला टाकायचं.
आदेश शिंदे, मोरे पाटील, हा हा बघा तुमचं नाव घेतलं. वा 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 वा, आदेश शिंदे, तुम्ही मोरे पाटलाला ओळखता म्हणायचं. वा. आणि मोरे पाटील काय करतात माहिती का? मधनच घरी जातात.
नाही नाही कसं होतंय घरचं थांबा एक मिनिट हा.
तिकडे हम्म मोरे पाटील काय करतात?
टाकलं तर चालतंय.
मधनच घरी जातात.
काय होतंय माहित आहे का मामा, कसं आहे घरचं
हा, काय
आहे जेव्हा टाक
कोण नाही कोण बघते ते कसं ना हाय की, पर तुमची मोठी पोर आहे ती, आपली मोठी नाही ती, सेव्ह करून त्यामुळं घरचं बघावं लागतं.
माल झाले गाड्या, कोण आहे बरं आमच्या मुलीत राव घरी? हा? थांबा,
माझ्या चॅनलच्या ती टाकू ना.
उद्धव दासल उद्धव जसाळ तांदूळवाडी येथून जय हरी.
नाही नाही ते नका
रामकृष्ण हरी. तुम्हाला वारीच्या कोटी कोटी शुभेच्छा.
गेलं ते शिळे झालं.
पण दुसरीकडे कोणी बघितलाय?
पण मला का म्हणायचं आहे, त्यामुळं मी जाऊन येऊन
हा
व्हॉट्सअपला कोणी बघितलाय?
करतोय वारी.
व्हॉट्सअपला मी शेअर करतो
बर बर.
हा, आणि दुसरं काय नाही.
ना ती सावकारकीची
हा
पण तुमचं कसं आहे, मोठी माणसं आहेत.
आणि खासदारकीचा आता गुन्हा झाला ती
अहो मोरे, आम्ही मोठी माणसं कशावर, तुमच्यापेक्षा तर मामा बारीकच आहे.
ती सेव्ह करून द्या मला.
कोणच कमेंट मध्ये सांगा बरं, मोरे मोठे आहेत का मामा मोठा आहे सांगा बरं. हा कोण, हा
मामा मोठा आहे तर.
अहो मी काय म्हणतोय,
कोण मोठं आहे दावा बरं. हा मोरे
आता
इन्स्टॉल आहे माझ्या, ती सेव्ह करा हो.
मोठे आहे राव तुम्ही.
कशानं
एकटा पट्ट्या वारीला निघालो एकटा. हा मोठा कोण आहे सांगा बरं. हा आणि तुम्ही आज जेवायला काय आणलं मला सांगा बरं.
मी काय जाणलं नाही दादा, मला का म्हणलं माहित आहे का, काय सुद्धा आणू नका,
हा
ते काय झालंय,
फक्त तुम्ही या. मग मी म्हणलं निघूया आता.
वारीत आहे वारी, सचिन चव्हाण वारीमध्ये, दिंडीमध्ये, माऊलीच्या पालखीमध्ये आम्ही. रामकृष्ण हरी जय हरी. ही मोरे पंढरपूरचे.
चिकमहूद,
ती तुम्हाला
हा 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 चिकमोहतचा बरोबर.
मी चिकमहूदचा आहे, पंढरपूरचा नाही. शहाजी बापू पाटील त्यांच्या गावचा आहे मी.
हा बघा, कोणाच्या ओळखीत असलं तर कमेंट टाका.
ती दे बरं दाजीला, मला एक दे, मला दे ना.
हा.
माझ्याकडे होत
म्हणजे कोण बघत असलं आमच्या मोरेच्या मोरेच्या गावाकडले कोण बघत असले तर आहे ती.
ए पोरे जुत्ती मग ती मोबाईल त्याला दिलाय.
आणि त्यांचं मग तुम्ही थोडीशी आम्हाला कमेंट टाकू शकता.
दुनियातलंच आहे.
अगं आमचा डॉन पण कसा खाजावतोय, वाव चिमू काय खाजावतोय खाजावतोय ती बघा. डॉन आहे आमचा डॉन, आम्हाला राखाना असतो बरं का. आणि वारीमध्ये ही आमच्या बरोबर पार आळंदीपासून आलंय, आळंदीपासून, देहूपासून. गाव मोरे देहूपासून आलाय.
हम्म.
बघा आज दावलं तुम्हाला, जाऊ द्या.
ते सगळेच करतात.
आता ही काय झालंय माहिती का, आमचे रविभाऊ कोठे? बर, हे रविभाऊ तुमचे बघा, हो का बघितले, चाललंय त्यांचं एडिटिंग चाललंय दोस्तांनो.
आपण कशात पाठवत तर काय आहे तुझं शेअर
तर बघू शकता तुम्ही आमचं मोऱ्यांचंच बघा.
क्विक शेअर आलं
हा,
<laughs> मोरे मोठे आहेत का मामा मोठे आहेत, जाऊ द्या. हा हा हे काय प्रणव, प्रणव काय नाव आहे,
पण मामाचं वय मोठं का माझं वय मोठं? म्हणजे जादा काय ते?
स्टार स्टार स्टार्स.
ब्लूटूथ मध्ये काही
हा हाय भाऊ, हाय भाऊ, काय वर आहे का तुमचं?
नाही ते शरीर मधलं
मामा मोठं का मी मोठा, सांगा कमेंट करून मित्रांनो.
हाय भाऊ वर हाय भाऊ बरं आहे का तुमचं? हा हा हाय भाऊ, ते काय होतंय जरा प्रॉब्लेम येतोय दिसायला डोळ्यात, काय होतोय सकाळपासून मोबाईल संध्याकाळपर्यंत, आणि ती वारीतलं असं व्हिडिओ काढायचं म्हणलं की डोळ्याला त्रास होतोय.
ॲप आहे हो, ॲप.
तर चष्मा घेतला मी नंबरचा आणि ते राहिला गाडीत आता. का हो मोरे?
हा,
आणि मोरे कुणवारी गेलता हो तुम्ही दिंडी सोडून?
मी शनिवारी आलतो आणि दोन दिवस राहिलो, नंतर गेलो.
हा मणिक पवार नमस्कार. तुम्हाला गोळ्याच घालावं लागते ना आता दोबल. पिस्तूल आणलाय का पिस्तूल? तुम्ही आमचे व्हिडिओ बंद केले ते मणिक पवार, ध्यानात ठेवा, आमचं सगळं ध्यान असतं. अहो मोरे दादाला नमस्कार. अरे वा, मामाला कुठं नमस्कार करताय, मी तरी म्हणलं आज कमेंट कस काय आली.
नमस्कार.
बघितलं किती हुशार आहे तर. आणि कोण आहे आता? उद्धव दीक्षित. आजचा मुक्काम कुठे? आजचा मुक्काम आमचा वेळापूरमध्ये.
वेळापूर मध्ये मुक्काम आणि वेळापूरच्या थोडस पुढं आम्ही थांबलेलो या. म्हणजे एक आपण
वेळापूरच्या आणि माळशिरसच्या मधात आहे आपण.
हा नाही नाही वेळापूरच्या पुढं नाही का ते एक पाचशे मीटरवर
नवीन ह्याला आहे, ह्यात नाही
हम्म.
आपले जोडीदार आहेत, त्यांच्या घरी आम्ही थांबलेलो आहे.
हा हा.
त्यांनी आम्हाला फोन केला दादाला की बाबा दादा तुम्ही आमच्या घरी मुक्कामाला या, आहे का नाही.
हम्म.
मग आम्ही आज तिथं मुक्कामाला थांबलो. बरं कसं काय दिसतंय आता? ओके दिसतंय ना? दिवसभर काय होतंय त्या पालखीत आहे ना रेंजचा लय प्रॉब्लेम आहे, रेंजमुळे व्यवस्थित दिसत नव्हतं.
आज
तर असू द्या. आता आमची हर्षदा काय बघती का नाही कुणास ठाऊक. सचिन चव्हाण
हर्षदा कोण?
नाही नाही हर्षदा हे काय इथं क कार
व्हिडिओ रोज बघतो दादा. माणिक पवार. सचिन चव्हाण आहे हो.
माणिक पवार गद्दार पवार
हा पण ती पुढचं काय म्हणतात इथं का कर इथं काकर इथं काकर
काय I T A K I काय कळना ती वाचाय ना.
काय बरं असू द्या. मनीष पवार काय म्हणते माहिती का, व्हिडिओ रोज बघतो दादा पण तुम्ही कमेंट का टाकत नाही?
हे वाचा मोरे दादा व्हिडिओ काय टाकत नाही. काय झालं मित्रांनो?
हाय का आले का माणिक पवार?
आले ते आले ते.
हा आलो म्हणून.
हा बघू इकडे गद्दार आहे माणिक.
हा बघा बघा आमचे दादा काय म्हणतात बघा.
अ हरी माणिक पवार धोकेबाज.
मनिक मनिक म्हणा माणिक
हा का माणिक पवार हो का कसं बघते ते बघा.
तुला मोबाईल.
फसावलंय त्यांनी आम्हाला, फसावलंय.
हा फसावलं शंभर टक्के.
दिसतंय कोण?
मोरे दादा व्हिडिओ काका का गाडीत नाही, मूड नाही त्यांना, मूड नाही.
हे टाकणार म्हणा. कशावर लाईव्ह चालू केली?
नमस्कार रे दादा, आले आले
कशावर चालू आहे लाईव्ह?
नाही
कशावर?
युट्यूब वर,
युट्यूबवर
युट्यूब वर.
आमचं
माणिक दादा मी का तसं म्हणलो, तुम्ही मला कमेंट टाकली नाही, ध्यानात ठेवा.
युट्यूबला लाईव्ह चालवायचं नाही.
वारीतले एक सुद्धा व्हिडिओला कमेंट नाही, लक्षात ठेवा.
मला बी नाही टाकली, मला बी नाही टाकली. आणि तुमच्या कोपी बसणं दिंडी बसणं गेलो म्हणाला मी.
हा माणूस बदललाय, माणूस ब रेंज गेलती रेंज. बडबडे महाराज नमस्कार नाही.
हा हा तुम्हाला कोण कोण आवडतं ते आम्हाला पक्क माहिती आहे.
अ माणिक पवार
मला मनिक पावा
तुम्ही बदललाय, जाऊ द्या असं द्या, पहिल्यासारखा तुम्ही राहिला नाही.
असं द्या. तुम्ही पत्रकार पण आम्ही हेच आहे पण ते काय म्हणतात त्याला,
आम्ही एवढी मान एवढी माणसं वाईट नाही, ध्यानात ठेवा.
हा असं तुम्हाला कळन थोड्या दिवसात कळन. अयो
का गेले माणिक पवार गेले काय? रे भाऊ जय हरी, जय हरी दत्ता खरा, जय हरी. आ तुम्ही कुठनं कसा उगवलाय दत्ता खरा?
समाधान तुम्ही करतोय हो. काढतो ना.
आमच्या इथलेच काय दत्ता खरा?
मलाच गाठ पडतो सारखं.
फोटो बारीक दिसना.
ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे.
होय का?
दादा मी बदललो नाही, मग कोण बदलला? आम्ही बदललो का? <laughs> सांगा, कमेंट का टाकली नाही? अख्खी वारी पालती घातली, का कमेंट टाकली नाही ह्याचं उत्तर द्या बस. दीपक कुठे आहे? दीपक तिकडे गेला बिजी तो. तुमच्या व्हिडिओला कमेंट करत आहे बघा. कुठं केली? खरं तेचला कुठं केली?
कुठल्या व्हिडिओला केली सांगा, मी हुडकतो आज रातभर. थांबा, केली असली ना एक एखादी पाहिजे होती, पाहिजे होती.
हाय मरी काय चाललंय?
आलं का? ही आमच्या यापूरचे दाजी, जीवाचे जीवलग मित्र,
कशाला काय टाकताय?
दोस्त. आज आमची दुस्ती चार वर्ष झालं. हाय काय दाजी, काय टेन्शन? येणार म्हणजे येणारच इथं, नो टेन्शन. खटाखट टकाटक मध्ये माणिक पवार पळून गेले.
आपल्या मा आपल्या माणसापाशीच माणूस येत असते.
हा
आपण माणूस की नाही धावली तर माणूस येईल का?
बरोबर बरोबर.
आणि आपल्या घरी जी माणूस येतो ते आपला अतिथी असतो.
हा
त्याचा पाहुणचार करणं आपण त्याच म्हणजे आपलं कर्तव्य आहे की येणाऱ्या प- माणसाचं पाहुणचार करणे.
हा बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय मी बघतो. मी काय कमेंट बघितले नाहीत, पण मी बघतो. ताज्या नाहीत पाहिजे मला. मी मागल्या आठ दिवसातल्या सगळ्या जाऊन चेक करणार, दिसल्या तर तुम्हाला भेटाय येतो तिकडं.
मग काय म्हणतोय?
कुठं हात चालते तर येणार. एवढी वारी संपली की तुमचं दर्शन घ्यायला मी येणार आहे. मग
घेत नाही असं कसं होईल?
घेतच नाही मोबाईल.
घे नाही ना,
आता हे धावतंय की.
हा, तिथे धावतंय, नाही इन्स्टॉल हे नाही.
हम्म, हो ना का? काय झालंय,
नवीन व्हर्जन आलंय ना.
ही एक्सिट करा नाही, ह्याच्यात धोका राहतोय ना.
धोका आहे. हा, हॅक होण्याची शक्यता, कारण हे प्ले स्टोअरला राहिलंच नाही. प्ले स्टोअरच फक्त घेते.
हम्म. चार नंबर लाईक केले, ओके thank you, धन्यवाद.
play स्टोअरला
बरं बोला मामा संग, चला मामा.
प्ले स्टोअरला असलेलं.
प्ले स्टोअरला ती गॅप एक पाहिजे.
तुम्ही बोला की आलोय म्हणा आज. मोरे, तुम्ही दोघं बोला, तुम्ही दोघं बोला ना. ह्यांना घेऊन आलोय असं सांग ना, ओळख करून इकडे हो तुम्ही ओळख अंगा असं जवळ असं असं धरायचं की
तर आम्ही दोघं आलोय बघा. संतू भाऊ आहेत आमच्या इथले आहेत.
फॉरेन हुडकतोय की डुप्लिकेट आहे ती, ती घेऊन उपयोग नाही.
जवळ आणि दोघंच बोला, लई नाही आपलं नुसतं तोंड दिसलं तरी बस.
आम्ही हा आम्ही दोघ जण आलोय गाडीवर.
आता तुमचा फोन हे केला ना तर तुम्हाला तुमचं सगळंच इतकं धोकेबाज आहे.
अं, यायला जरा उशीर झाला आम्हाला, पाऊस येत होता, गर्दीत अडकलो होतो. आता ही ह्याच्यात कसं काय येणार?
अहो, ही बॅन झालेली ॲप आहे.
तर ही शंकर आहेत बघा आपलं.
ओळख करून दे की त्यांची.
शंकर हाय करा.
ते कोण आहेत ओळख करून दे ना मोरे,
नाही नाही
नाही नाही.
यांची ओळख करून दे ना.
कुठे आहे तुम्ही माऊली?
थांब एक मिनिट.
तर ही संतू भाऊ आहेत, चिकमहोच आहेत, आमच्या संग आले तर.
हा, असं ओळख करून दे ना.
त्यात घेतलंय
तिकडे दादा आहेत.
त्यांचं पण चॅनल आहे म्हणा, असं आहे ना चॅनल?
ह्यात आलं पण तिथनं इन्स्टॉल होईना.
हा सांग.
काय नाव सांगा बरं चॅनलचं.
Not
हा, गावरान दुरळा.
वा,
अवश्य बघा मित्रांनो.
गावरान धुरळा, ठणठणीत कडक. काय मग कुठे आहे माऊली तुम्ही? एक मिनिट हा. कुठे आहे माऊली? जय हरी. काय तुम्ही भेटायला या ना, काय नाही. तुमचं कमीत कमी दर्शन तरी दाखवा पुढचं, तुमचा चेहरा तरी दाखवा आम्हाला, कळन म्हणजे कोण आहे
मग आता मग आपण आपण डाउनलोड
बरं झालं, तीन सोडून देत आधी
कोण नाही.
मामा लाईव्ह वर किती आहे तुमचं?
हॅलो.
बघू, मी शोध लावतो त्याचा, तुम्हाला डाउनलोडिंग काय असेल वाटतं.
तसं ना हो.
आता आपण व्हिडिओ तयार केला आणि त्याला संगीत लावायचं.
लाईव्हला फुल्ली दिसत नाही. परत परिचय तर दाखवा तुमचा.
संगीत कुठून डाउनलोड
मनीष पवार काय म्हणते, मोरे व्हिडिओ का काढीत नाही? अहो, मोरे बोला की मनीष पवार पण.
हा द्या इकडे, इकडे द्या.
हॅलो, बोला त्यांच्या संग.
ह्याच्यावरून कसं तर आता इथनं पुढं काढतो व्हिडिओ बरं का.
हा हा मला मनीष पवार रामकृष्ण हरी म्हणाव.
अं, लय दिवस झालं नव्हतं. संगीत घ्यायचं सकाळचं.
तुम्हाला आम्ही आता आल्याबद्दल कसं वाटतं कमेंट मध्ये सांगा म्हणा.
हे कसं आहे, हे ॲप बॅन झालं.
तर इथनं पुढं काढतो आणि तुम्ही बघा आणि कमेंट करा.
व्हर्जन जुनं आहे, व्हर्जन नवं आहे, वीस दोन हजार वीस आहे, दोन हजार तेवीस चार वर्ष बदल झाले.
आता उशीर झाला मला यायला आणि मला कामामुळं काय व्हिडिओ काढणं होत नाही आणि व्ह्यू कमी येते ते, त्यामुळे मला मूड नाही.
आदेश शिंदे, मी मोरे पाटील एक नंबर.
ह्यात कसं चालतंय विषय.
काय मोरेंवर जीव आहे लोकांचा, मोरे तो काय
बघ ना अजून काय पर्याय नाही नाही, आपल्या लयच मित्रांचा जीव, पण विषय काय होत होता, अं, आपल्या
आणि काय
मोरेवर लय जीव आपलं, मोरे जीव नाही.
कामामुळे आपल्याला वेळ मिळत नव्हता.
बघा आता इकडे बघा, इथं बसा तुम्ही.
अं, काही आमचं दाजी आलं बघा पंढरपूरचं, शिनगारे दाजी.
हा, मोरेवर जीव सगळा, पण तू मोरे जीव नाही.
आणि शिंगारे दाजीला हुकून तुम्ही वारी करताय मोरे राव,
हा, चार वेळा चार वेळा गद्दारी
नाही नाही
कसं राव, कसं जुळवायचा खेळ
केली. हा,
नाही, असू द्या, होत असतं एवढं तेवढं.
नाही.
एकदा फोन केला नाही म्हणजे डोक्यात बसले गेलं.
एवढं तेवढं होत असतंय, पण ते प्रत्येक वेळा झेपून नाही घेत होते.
हा, आल्यानंतर काय म्हणलं?
तर दाजी आमचा आता
हो, बरोबर बोलले.
नाही होत दाजी एवढं तेवढं काय
आल्यानंतर काय म्हणलं तुम्हाला? दोन वेळा, तीन वेळा गेला माणूस, एकदा फोन केला.
हा, एकदा फोन नाही केला.
नाही, रेंज नसेल तुम्हाला हो.
काय घरी उद्या सांगितलं.
त्या तर मला तर नसेल हो.
ते असं झालं, यांच्यावर अशी गोष्ट झाली.
मोकळ्या मनाने बोलायचं, मोकळ्या मनाने.
हा तीच की, परत रेंज नसेल.
हा हा बोला बोला. होय, कुठे गेले?
प्रेम सर्व
गेलं दाजी, गेलं तिकडं.
अहो तुम्ही त्यांना सोडून आला पहिल्या वेळेस, आणि मग त्यांनी काय केलं माहिती का, तुम्हाला सोडून आले.
सकाळच्या मनापासून
नवा मोबाईल कुठला जरी घेतला ना आता दोन हजार चोवीस
नाही कसं होत होतं, मला कामामुळे वेळ मिळत नव्हता, तरी सुद्धा मी
तुम्ही काय काम करता बरं घरी तेव्हा?
फाय जी तरी मोबाईल काय घेत नाही.
तसं काय पोटासाठी काय लागतंय ते काम करावं लागतंय होय.
केलं तर पाहिजेच काय नाही.
तुम्ही सांगा बरं का, थांबा. तुम्ही सांगा, आम्हाला काम नाहीत का? मामाला काम नाही का? दादाला काम नाही का? शंकरला काम नाही का? दीपकला काम नाही का? अजून हे पाहुण्यांना काम नाही का? होय, आमच्या दाजीला काम नाही का?
काम असतं पण
मग आम्ही का बरं सोडून नाही गेलो वारी? वारी वारी जन्म मरणाची वारी.
आणि दादांना पाटील झोप.
बरोबर आहे, पण नाही तसं करू चालत.
बरं तुम्ही वारीविषयी एक शब्द बोला बरं, मला बघून द्या.
कसं होतं माहिती आहे, वारीला आल्यावर माणसाचं मन असं हे होतं, शांत होतं, समाधान वाटतं.
हा हा हा
हा काय हा
नाही नाही, अजून काय वाटतं?
पण कसं आहे, अं, करावं
अजून काय वाटतं तुम्हाला?
माझं
वारी वारी
आदेश शिंदे म्हणते दीपक, दीपकला दावा पलीकड बघा. दीपकला काय झालंय, थोडा थंडावला या बघा.
रामकृष्ण हरी. गार गार झालंय सगळं, गारी गारी झाले.
तर वारीला गेल्यावर समाधान होतंय.
हा
किती जरी केलं आणि काय जरी केलं तरी होय, म्हणजे
दीपक शेठ नाराज झाला,
हा हा
पण वारीत आल्यावर समाधान वाटतं.
नाराज झाला.
पण काही म्हणा, पण मोरे तुमचा चॅनल लय फेमस आहे बरं का. पण तुम्ही काय करताय,
हाय की.
आजार आहे.
पट्या एकटाच निघालो वारीला.
<laughs> मित्रांनो, इंस्टावर मी व्हिडिओ केला.
आणि काय म्हणतात माहिती का, माझी बायको आली चिहा घेऊन.
मग आता काय हाय रिअल आपण टाकतो बरं का.
<laughs> काय काय मोरे, काय या
मग आता
काळे खजूर घ्यायचे, उडद
मोऱ्याला करा बाबा.
आपण चुकीचं काय
भिजवायचे,
तुम्हाला सांगतो वारी सारखी ना वारी सारखी
टाकत नाही,
भिजवल्यानंतर सकाळी काढायचे,
मजा कुठंच नाही आणि
कशातच नाही.
त्यातलं बिया वेगळं करायचं,
आनंद बी नाही बरं का. तुम्हाला मी खरं सांगतो, म्हणजे काय होतं माहिती का, वारीत आहे ना वारीत
आणि कसं होतं
हिंग टाकायचं.
तुम्हाला सांगतो प्रत्येक पावलाला माऊली भेटतात, प्रत्येक पावलाला, आणि प्रत्येकाचा अनुभव वेगळा राहतात, बरोबर आहे का नाही?
एका महिन्याच्या काय आणि ते दूध आहे ना खजूर खाल्लं सगळं
आणि प्रत्येकाचा अनुभव वेगळा राहतात आणि आपल्याला ती माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं आता सांगा.
नाही नाही बरोबर आहे.
गर्दी कशी आहे माहित नाही आता तिथून पोरं.
तर विचार माणसाचा विचाराचा विचार डोक्यात येत नाही पालखीला आल्यावर.
दुधासाठी तुला पण
कुठं
चांगलं विचार, चांगलं ऐकायला मिळतं भजन
हा
आता बोरगाव म्हणता हल्लाय ना?
कीर्तन. त्यामुळे मला तर मी काम सोडून
पण आहे ना सगळ्यात
बर बर, हाल तुम्ही येतो मग.
तरी सुद्धा आलोय आपण आज.
म्हणजे मोरेला म्हणताय मला दुधाची
काळी खजूर
हा
गाय द्या, बापरे, तुमचा मनिक पवार इतका जीव आहे
खायचं दूध घरी गाय
हा.
मोरेंवर?
म्हशी म्हणलं काय विषयच नाहीये.
अरे वा वा, मला तर काय माहिती सुद्धा नाही.
गायचंच दूध द्यायचं, म्हशीचं नाही.
तुम्हा दोघाचा इतका जीव का भेटलाय?
गायचं
की आता लय दिवसात आमची ओळख आहे.
ग्लासभर आणि ते कशाबरोबर टाकायचं?
अरे वा मनिक पवार काय राहतो मी आता व्हिडिओ कॉल करीत असता आमचं लाईव्ह संपल्या.
पाच खजूर टाकायचे त्यामध्ये. मोठा ग्लास नाही तर मोठा
पिस्तूल मध्ये गोळ्या ठेवा आपण भरून,
नाही लय दिवसा नाही.
तांब्या भिजवायचं.
डायरेक्ट मोऱ्यांना उडवायचं, धडाधड धडाधड.
सकाळी दोन नंबरला जाऊन आला,
दोन शिल्लक ठेवा, एक बाकीची उडवा,
हम्म
हातपाय वगैरे धुतलं, स्वतःला काढायचं, बिया बिया काढायच्या, मिक्सर मध्ये चिमटभर हिंग टाकायची, त्याच्यात मॅच करायचं, त्या अनुशामध्ये खायचं, दूध
एकच ठेवा शिल्लक. बरं एक मध्ये पॅक होत का नाही होत? का नाही होत? एक मध्ये पॅक होणार ना, शंभर टक्के होणार. आता काय म्हणतात बघितलं का, मला दुधाची गाय घेऊन द्या मोरे.
या म्हणावं इकडं आमच्या
प्यायचं.
हा या या मग तुम्ही म्हणावं इकडे, मग तुम्हाला दुधाचीच गाय घेऊन देतो.
त्यानंतर तू एक तासभर काय करायचं नाही.
त्यांची कसली पाहिजे तसली
किती?
हा मनिक पवार
एक तास
खिल्लार घ्या, जर्शी घ्या, म्हैस घ्या, काय बी.
त्यानंतर मग एक तासानंतर
तर असू द्या, झाला जोक आमचा.
बाजारात असतो आमच्या इकडे.
आता काय झालंय दोस्तांना, आता दहा वाजले आणि मस्तपैकी असं शेड आम्ही बघितलं आणि बघितल्यानंतर हा जेवण करायचं की, आणि शेड बघितलं असं मस्तपैकी आम्हाला झोपायला असं मस्तपैकी बघा भेटलं.
होय, जेवण करूया.
मी तुम्हाला धावतो बघा, असं छानपैकी हातरून टाकलं, सगळेजण आम्ही बसलो मस्तपैकी. आणि आमची दिदाबाई पण आली या वारीला, दिदाबाईच्या घरी आलो आमच्या.
लेट धावतो या.
माझा
आमची दिदाबाई, दिदाबाई तुझं नाव काय ग बाई?
हम्म वर नाही येणार.
आरती नाव आहे बरं का आमच्या दिदाबाईचं. आणि तिच्या घरी आलोय आम्ही मुक्कामाला. आणि ही आता पुढल्या वर्षी आमच्या बरोबर येणार. कुठं वारी करणार, वारी करणार ना?
ह्याच्यात लवकर धावतोय की. होय
हा त्याला लय नाद आहे वारीचा, ती वारी करणार म्हणते. आता काय म्हणते, तुम्ही पळालेली एक दुधाची गाय
होय, याच्यावर लय लवकर धावतोय हो. तुमच्यावर लेट धावतोय.
माग फोन आलता की थांबलोय.
घ्या मोरे.
होय हा
मोरे तुम्हाला कमेंट काय टाकली बघा.
काय
तुम्ही मनिक पवार काय म्हणते बघितलं, तुम्ही पाळलेली एक दुधाची गाय द्या मोरे, तुम्ही पाळलेली.
आता समधीची इकून टाकली ना, एकच ठेवली.
हा बाबा
आणि मग तुम्ही घरी का पळता?
काय काय काम होतं आपलं रानातलं काम,
राडा झाला की हो.
कसलं काम होतं?
ऊस बांधायचं.
नाही राव, मग चुकीचं आहे तुमचं.
समध्याची इकडे एक तेवढी ठेवली.
विनोद जाधव जाधव हाय हाय नमस्कार.
का हो, काय ऐकलंय सगळ्यात?
आ?
अडचणी असते ते काय.
कसली एवढी आज
जसे पडते तसे त्यातच पडते ना कमेंट.
हा सगळ्या सगळ्या सेमच.
दाजी.
च- करा की मग ताट मग.
हो का आता बाचे इथं पलीकडे बसलेलं दादा पलीकडं आमचे मेत्रे पाहुणे इथं अजून दिदाबाई बसली. तर आता जेवणाचा टाइम झाला, तर त्यांनी जेवण तयार केलंय आणि काय केलं असं नको म्हणलं होतं त्यांना जेवणाचं, पण आता ते काय ऐकत नाहीत.
ओ बाचे बाटली टाका.
तर असू द्या. आता काय झालंय माहिती का, रात्रीच्या किती वाजले धावतो तुम्हाला आता. आता का नऊ चव्वेचाळीस झाल्या, म्हणजे पावणे दहा वाजत आल्या.
तू म्हणतोय घेऊच नका तुम्ही, ती घेऊच नाही म्हणतोय.
आमची हर्षदा काय नाही बाबा ऑनलाईन, हर्षदा आहे नाही, साक्षी आहे नाही, काय झालंय कोणाष्ट. मी त्यासाठी व्हिडिओ लाईव्ह राहिलो, म्हणलं मुली येत्यान बघायला.
नाही होय. आता फोर जी मोबाईल घ्या.
तर काय झालं, दिवसभर काय फोन लागत नाही.
अहो आमचा मी लॅपटॉप वरून करतो डाउनलोड
आणि आमच्या या कोण आहेत, कोण
अहो मगाशी मी तिथं म्हणलं
कसं करायचं
वळखतंय, कोण वळखतंय?
बंद कुठून टाकायचं?
गोजूबावीच्या कोण असेल गोजूबावीच्या, ओळखा बरं मला कमेंट मध्ये सांगा.
अहो आमच्या इथल्याच राव.
शिंदेवाडी.
हा Shindewadi, Shindewadi, sorry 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 sorry, शिंदेवाडीचे आहेत का हो? हा त्यांच्या घरी आलो आम्ही. अजून तर आमची ही ओळख व्हायची तर मला माहित नाही, मी आपलं आपलं बोललो.
थांबा की ते डाउनलोड म्हणतोय की
मला एक चॅनल खुलून दे.
दिसतंय का तुम्हाला?
आपलं आपलं बोललो.
हाय चालू
थांबा थांबा, जवळ जाऊन जाऊ
मोहऱ्याच्या आयडीच उडवून टाका आई.
मोरे तुम्ही पन्नास हजाराचा फोन
बघा बरं कोण आहे, ओळखा बरं, कोण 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 ओळखतंय मला बघू
आता कुठं टाकली बाबा
मी लागल्यावर
द्या.
साखरी ठेवणार का होय?
मोबाईल म्हणलं
आ, हा सर्व मंडळीचा माझा नम
कुठं काय नाल करून चालतोय?
ताण भाग.
सर्व मंडळींना माझा नमस्कार.
हे गणाच काम चालू.
मनिक पवार नमस्कार.
तुम्हाला ये नाही मोर तुम्हाला देते ते ॲडव्हान्स, आम्हाला कशाचा ॲडव्हान्स?
जय हरी. खाली कोण आलंय?
आम्हाला उसाळ ठोरपेली पाहिजे.
बालाजी दे देवेकर, हाय नमस्कार तुम्हाला, नमस्कार, वारीच्या शुभेच्छा.
मोरे
होय, साखरी ठेवणार
कमेंट कमेंट आल्या.
ह्याने नको गुळणा करू, ते दुसरं पाणी तर नाही
हा लाईव्हला
तुमचं चॅनल.
तुम्ही पण
गुळणा करायला दुसरं
ओळखा बरं कोण आहे, मला कमेंट मध्ये सांगा.
दहा हजाराचा फोन मला नाही चॅनल.
चला, आणि तुम्हाला बाचे धावतो बरं का अजून तिकडे झोपलेत पलीकड दादा पशी इथं.
आता मला चाकरी हा
तुम्ही या जाण पैसे
हा बघा बरं कोण आहे, त्यांच्या घरी आलो आम्ही.
याचा निघ नाही तुम्हाला आता काय त्याच्यापासून आज काय गेला ना म्हणला
आणि आता त्यांना नको म्हणलं पण जेवण केलंय तयार. काय काय केलं आज जेवण
गेला निघीन म्हणजे आय घातली तर काय केलं?
जेवण आता बनवले, भाकरी, चपात्या आहेत, भात
तुम्हाला ते नाईन्टी लावले मोडी
इन्स्टा प्रो सुद्धा घ्यायला कसं काय येत नाही?
आहे, वरण भात आहे.
बघा. भाकर भाकरी मस्तपैकी भाकरी वा दिंडीत खाया भेटत नाहीत वारीमध्ये, त्यामुळे त्यांना सांगितलं भाकरी बनवल्या त्यांनी, बेसन बनवलंय आणि ठेसा आणि अजून भात वरण.
त्या इन्स्टा प्रो मधनं डाउनलोड करता येतं, ह्याला कसं काय इन्स्टा प्रो? त्या मोबाईल हा मोबाईल येतोय.
बघा आमच्या शंकरला भात वरण लय आवडतं, <laughs> मला तर बिलकुल आवडत नाही, काय करायचं असू द्या.
त्याच्यात तेवढी
तर आमच्या दीपकला पण लय आवडतं का रे दीपक?
सगळ्यात अ, अ, पचनदार अन्न म्हणजे
तुमचा फोन
ब वरण भात आणि सगळ्यात
वरण भात.
का तुमच्या फोन
पचनदार आणि सगळ्यात लवकर दीपक उठतो.
हलका अन्न, हलक. हलका अन्न.
हा हलकं हा असू द्या. तर चला आता जेवायचा टायमिंग झाला आणि ते बोलवाय आले तर आम्हाला.
तुमच्या लाईव्हला कोणच आलं नाही.
आ
आता मी मग मी युट्यूब चॅनल काढ
चालू नाही का लायला दुसरं नुसती कमेंट करते ते.
नाही ते कमेंट करतात नाही काय वर दिसतं तिथं
म्युझिक वापरायचंच नाही ना,
व्हीएन घ्यायचं.
वर तिथं थेट.
दुसऱ्याचं म्युझिक वापरायला युट्यूब काय
घेतलं नाही का कोणाला?
हा नाही आता ते बघतात ना, त्यांना ते बघणारे आपल्याला नाही दिसत
संगीत संगीत डाउनलोड संगीत
नाही.
असं. म्हणजे ते लोक जे बघतात ना ते आपल्याला नाही दिसत.
तुम ना तुमच्या युट्यूबला आहे ना संगीत वापरायचं तर तुम्हाला फ्री संगीत वापरावं लागणार.
आता तिथं ते काय चालू आहे त्या मोबाईलला, पण ते नाहीत ना आपल्याला दिसत, फक्त आपण त्यांना दिसतो असं.
ते बी कुठले संगीत माहिती का?
तर बघा आता तुम्हाला बाचे धावतो आमचे.
फ्री मध्ये तुम्ही दुसऱ्याची कुठली संगीत वापरू शकता.
नमस्कार नमस्कार बाचे. काय बाचे खात्यात कुरास तू, लय मोठे झालेत बाचे बघा.
नमस्कार.
अरे वा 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 वा, जसं जवळ येईल तसं तुम्हाला बिया वाटन बरं का. बघा बघा दादा, बघा दादा आमचा ना दादा कसा बघतोय बघितलं का दादा.
काय केलंय जेवाय?
बर काय म्हणता, तुमच्या घरी कोण आलंय?
आमच्या घरी आपल्या सर्वांची आणि महाराष्ट्राची आन बान राज करणारे जीव के प्राण रवी शिंदे आपल्या
चालतंय आम्हाला काय बी.
अरे
घरी
नाही हो तसं काय नका नाही तर तसं काय म्हणजे लई ती हा.
वा वा वा, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा मोरे टाळ्या वाजवा की. काय मोरे नुसतं झोपत एक एक तर वारी सोडून जात निघून.
मी ताटून
आला का हे तर बघताय काय?
हम्म.
आणि इकडे द्या की आमचा दोस्त दरवर्षी येणार म्हणजे येणारच या- होय.
हा
आमची गाठ पडणार म्हणजे पडणारच का नाही?
पडणार पडणार शंभर टक्के.
पण काहीतरी थोडं का मग डाउनलोड करायचं काढायला
आहे का नाही?
माखोळ आहे त्यांचं.
आपलं.
आता काय झालं त्याचं,
गेल्या वर्षी बी आलतं मोऱ्यांना घालवायला
संगीत वेडमेट येत नाही की आमच्यात.
माखोळ आहे त्यांचं.
आणि
कस काय येत नाही वेळ मिठे?
की फाय जी आहे आमचा.
येतातच आमचं मित्र आहे मोरे दादाला मटण मासे करा. होय मोरे दादा.
वारी चालू आहे ना.
आता वारी चालू आहे, वारीत खाते ती का?
आयला माणिक दादा अजून आहेत काय?
मोरे धावतोच तेवढं फक्त.
आहे ना.
हो त्यातून येत नाही होय.
ही मोबाईल घेत नाही हो, फाय जी आहे.
मटण, अंडी, मास, खेकडं हे
मोबाईल
त्याच्यावरच आहे ते
आपलं खाद्य आहे बरं का.
फाय जी आहे, फाय जीला काही घेत नाही.
म्हणजे खातो मी सारखं, ती नादच आहे मला पहिल्यापासून.
मग त्या ह्यानी सो त्या ह्यानी सोडता येतं ना कशाने तरी.
पहिला माझा माशाचा व्यवसाय होता.
हलक्या यात येत नाही.
मास आणायचं नाही काय
मग दुसरं असेल ना चांगलं
ते कोळीत ना.
लोकांनी पैसे नाही नाही
मेकर. हा
हे व्हर्जन नवीन आहे, हे व्हर्जन ते दुसरं व्हर्जन.
मग काय माझे
आयला मग आता
फाय जी मोबाईल घेत नाही ते.
नाही नाही
आणि मग आताच्या
तुम्ही
आपला ती धंदा नाही, पण मी करत होतो
दुकानदाराला म्हणायचं का मग गोळ या.
करत होत
मोबाईल तिथं ठेवला होता.
बिझनेस आपला. लय लय बिझनेस केले तुम्ही, पण आपला एकही बिझनेस सक्सेस झालेला
होय दादाचा एक लाख तीस हजाराचा होता मोबाईल, त्याला येत होतं, ह्याला काय येईल
काय नाही
नाही.
नाही होय.
फक्त आता ट्रॅक्टर चालवायला तेवढा सक्सेस आहे.
माझ्या बी नव्हतं होत,
तुमच्याकडे होतं की ना?
दहा वर्ष झाले ट्रॅक्टर चालव.
पण ते काय झालं, मी ती महिनाभर अपदत होतो आणि घेतलं होतं मी त्यातलं होतं होतं नाही पण मी ती ना लय मी लय व्हिडिओ बघितलं.
तिकडे द्या, तिकडे द्या, बोलू दे मला. तर आता वाजले जवळजवळ दहा वाजले असतील.
ते विश्वासातला माणूस होता,
हो चला.
तर आता जेवण करायला जाणार आहे मित्रांनो, या जेवण करायला बरं का.
तो म्हणला मी लिंक देतो
ऐका ना ऐका ना, त्या दुकानदाराकडे जाऊन
आता आम्ही इथं
त्याच्यावर तुझा हेच
त्याकडनं घ्या ना, ती देईन
निवाऱ्याला थांबलोय.
ओरिजिनल हे डाउनलोड कर.
होय.
त्याच्यावरून पण
नाही,
ते दुकानदार
व्हायचं, पण
दुकानदारापासून पण
नाही देईन राव शंभर टक्के, ती हुशार असतात लई मोबाईलवाले.
तिची क्वालिटी का तीनशेच्या पुढचं होत नाही, तीनशे दोनशे
कमी व्हायचं. दाजी दाराचं लोक नाही ना हाणलं,
अयो लोक
चाळीस
दाराचं लोक नाही ना हाणलं.
लॉक केलं का काय?
नाही ना, बस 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 बरं
नाही ना गेलं.
ते चावी का कुठं
बरं. चावीच खटकाच मोडलं आता ते आपलं सॉरी, त्या पुढल्या दरवाज्यात तुटलं.
बरं बरं या होऊन द्या, मी त्या काचत ना डुबवते.
काच पुढून आत.
अहो मोरे काय बोलताय का नाही त्यांच्यावर? कमेंट कुणाची आली वाचा की.
बरं जाऊ द्या ना मामा, जायचं आपल्याला.
हा बरं चला जेवाय.
चल जेवायला चल चल, भूक लागली, चला चला.
जा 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 जा. बरं कमेंट कुणाची आली बघ वाचून त्यांना ऐका.
रवी दादाला धमक्या देणारा बुलेट वाला
रवी शिंदेला धमकी देणारा बुलेटवाला दादा नमस्कार.
अरे वा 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 वा.
हा त्योच त्योच ह्यो. दादा
तीच आहे, तीच आहे मी.
तेच आहे ते, तेच.
आत्ताशिक त्यांची टूप पिटली, ते
हम्म.
हा
आठवत होत
ऐका, मी त्यांच्या मालिकेत तरी विलनचं काम केलं असलं तर नात्यानं आम्ही मेहुणं आहे.
तर ते तसं नाही, तर स्वभाव तसा नाही.
तसं नाही.
स्वभाव तसा नाही.
त्यांना मी इलन बनवलं चुकून त्याच्यात असं आहे.
हा
म्हणजे ते खरी करणे. रामकृष्ण रामकृष्ण हरी. मोरे दादा बरं ओके चला जातो. काय झालंय, अं, भूक नाही लागली, झोप लागली.
हा भूक लागली या, झोप लागली. बर झोप लागली असू दे चला.
भूक नाही लागली, भूक दोन दिवस नाही जेवलं तरी जमतंय, काय टेन्शन नाही.
चालतंय, कुठं काय म्हणते, कोण काय म्हणते, तर काय नाही अडचण, काय नाही अडचण.
हां विषय कसा असतो, अं, उपोषण करतात माणसं किती दिवस न्याय मिळण्यासाठी, मी पाहिले, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
हा हा मोऱ्यांना विचार की उपोषण किती दिवस केले मोरे, उपोषण किती दिवस केलं?
उपोषण करायचं एवढं सोपी गोष्ट आहे का?
नाही नाही उपोषण केलंय का मोरे आजपर्यंत?
अहो मोरे बिगर पाण्याचं माणसं उपोषण करतात, आपण पाणी पिऊ की.
नाही नाही नाही, आपल्याला शक्य नाही.
चला जातो मग, bye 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 bye, good night, शुभरात्री.
होय मोरे उपोषण केलं का मोरे?